मुनावळेत मोठ्या प्रमाणावर पर्यटक येण्यासाठी उपाययोजना कराव्यात, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सूचना. दौलतनगर येथे आढावा बैठक. मुनावळे, तालुका जावळी या ठिकाणी जलक्रीडा पूर्ण क्षमतेने सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येण्यासाठी पर्यटन विभागानं विविध उपाययोजना कराव्यात, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. दौलतनगर येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीला जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद्ध, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अरुण नाईक, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, कार्यकारी अभियंता राहुल अहिरे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक किरण जगताप यांच्यासह पर्यटन विभागातील अधिकारी उपस्थित होते. मंत्री देसाई म्हणाले, मुनावळे येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी सर्व सुविधा निर्माण केलेल्या आहेत. या ठिकाणी जलक्रीडासाठी आधुनिक बोटी आहेत. मुनावळे येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक यावेत यासाठी विविध समाज माध्यमांचा उपयोग करून आणि पर्यटन स्थळाची प्रसिद्धी करून पर्यटक येण्यासाठी ठिकठिकाणी होर्डिंग लावावे. कासकडून मुनावळेकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम तातडीने करावे, प्रसिद्धीसाठी एजन्सी नेमावी, असेही निर्देश पालकमंत्री देसाई यांनी दिले आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.